वेगवेगळे पत्त्यांचे गेम शिकतोय. तर आत्ताच मला काबो म्हणून एक गेम शिकवला आहे त्यांनी, तर आम्ही तेच खेळत होतो. एकतर तिची कंप्लेन अशी आहे की मला लग्नात नाव घ्यायला नाही मिळालं. रिअल लग्नात मी खूप स्ट्रेसमध्ये होतो, प्रेशरमध्ये, सगळ्या गोष्टी वेळेत व्हायला पाहिजे, बारात वेळेत यायला पाहिजे, मुहूर्ताचा वेळ बरोबर असायला पाहिजे, तिची एंट्री एका वेळेत व्हायला पाहिजे, रात्र होते, सनलाईट जात आहे, तर तिथे माझ्यावरती प्रेशर खूप होतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सेटवर आहे. आकाश वसुंधराचं लग्न आहे आणि नवरदेव माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी छान आहे, तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत आहे. नवरदेवाचा लुक छान आणि सुंदर, सिम्पल सोबर असा लुक आहे.
येस.
लुकबद्दल काय सांगशील?
तर आयडिया हीच होती की जेव्हा या शोची सुरुवात केली आम्ही ज्या प्रोमोमध्ये, तर आमचा लग्नाचाच प्रोमो होता पहिला, दुसरा प्रोमो होता ॲक्च्युली, आणि त्यामध्ये जे आम्ही ठेवलं होतं तेच आम्ही आत्ताच्या लग्नात, because कसं असतं ना, लोकं एका व्हिज्युअलने, एका कॅरेक्टरने जुडतात आणि गेले आता 60-70 एपिसोड आम्हाला त्याच्यात बघताय, तर खूप असं आउट ऑफ the way जाऊन काही वेगळं achieve, we wanted to keep it as simple as possible. थोड्याफार गोष्टी चेंज केल्यात, ड्रेपिंग चेंज केले आहेत, नेक पीसेस चेंज केले आहेत. Otherwise we try to keep it as simple as possible.
Finally Akash आणि वसुंधराचं लग्न होतंय. फायनली जी इच्छा आईची होती किंवा आकाशची पण होती, कारण की मुलींसाठी. कसं वाटतंय आता?
मला आता पुढची स्टोरी माहिती आहे म्हणून, बट <laughs> ऑफकोर्स छान वाटतंय, कारण ही जी जर्नी राहिली आत्तापर्यंतची, I think, कारण रिअल स्टोरी आमची आता सुरू होते, तर पण इथे पोचेपर्यंतची पण जी स्टोरी होती ती खूप छान होती, वेगवेगळे इमोशन्स होते, शेड्स होते आणि फायनली आता एका पॉझिटिव्ह नोटवरती हे नातं सुरू होतं आहे. पण I am sure लवकरच खूप साऱ्या गोष्टी घडणार आहेत या लग्नातसुद्धा आणि या लग्नानंतरसुद्धा. तर हां, पुढची वाटचाल जी असते ती कदाचित एवढी सोपी नसणार, पण I think दोन्ही कॅरेक्टर्स आपले जे लीड्स आहेत ते खूप मॅच्युअर दाखवलेत. So I am sure they will deal with it maturely.
बरं, आता लकीची एंट्री झालेली आहे. लकी तुला चांगला वाटतोय, पण जेव्हा त्याचं खरं रूप येईल तुझ्यासमोर तेव्हा आकाश थोडा चेंज होणार का वसुंधरासाठी किंवा एक स्टँड घेणार का?
ऑनेस्टली स्क्रीन प्ले आणि स्क्रिप्ट लेवलवरती माझ्यापर्यंत अशा काही गोष्टी अजून पोचल्या नाही आहेत. तर सध्याच्या सिच्युएशनमध्ये लकी हा एक असा व्यक्ती आहे ज्यांनी माझी मदत केली आहे माझ्या लग्नामध्ये असू दे किंवा in general he seems like a gentleman to me, कारण त्याचं आउटर अपिअरन्स आणि त्याचं प्रेझेंटेशन जे आहे माझ्यासमोर हे खूप चांगलं आहे. पुढे जाऊन जेव्हा गोष्टी काही उघडतील तेव्हा कदाचित गोष्टी वेगळ्या असतील या, पण ते कशा असतील हे मी I think it's too early की मी यावरती काही कमेंट केलं पाहिजे.
पण ऑफस्क्रीन बॉन्ड कसा आहे तुमचा?
ऑफस्क्रीन छान आहे. आम्ही आता पत्तेच खेळत होतो सगळे मिळून, कारण हा सिक्वेन्स एवढा मोठा आहे की असं प्रत्येकाला असं खूप खूप वेळ असं मिळतं मध्ये मध्ये आराम करायला, पण आराम करायची कोणाला इच्छा नसते एकदा की सेटवरती आलं की. तर वेगवेगळे पत्त्यांचे गेम शिकतोय. तर आत्ताच मला काबो म्हणून एक गेम शिकवला आहे त्यांनी, तर आम्ही तेच खेळत होतो.
लकी नाही.
हां, म्हणजे I think ह्या सेटवरती मृणालताई म्हणजे जी आत्या प्ले करते तिने हा गेम आणला आणि आता हळूहळू सगळेच खेळायला लागले, मीच एकटा राहिलो होतो. तर फायनली आज मी तो गेम शिकलो आणि 3 पैकी 1 गेम मी जिंकलो. <chuckles>
म्हणजे ऑनस्क्रीन जरी थोडेफार ओके ओके असतील तरी पण ऑफस्क्रीन तुमचा बॉन्ड घट्ट आहे.
हां. Yes, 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 yes.
पण खऱ्या आयुष्यात लग्न झालंय, सो हे सगळं ऑलरेडी ह्याच्यातून फेजमधून गेलायस तू.
हां.
पण अशी कोणती गोष्ट आहे की ती स्वतःच्या लग्नात ती हौस पुरवायची राहून गेली?
मला असं खरंच वाटतं आणि मी आणि माझ्या बायको बायको नेहमी म्हणतो 2 गोष्टी. एक तर तिची कंप्लेन अशी आहे की मला लग्नात नाव घ्यायला नाही मिळालं. तिची ही कंप्लेन आहे कारण तिने तिने काही शोज केले त्याच्यामध्ये ती मराठी मुलगी प्ले करत होती. तर त्यामध्ये तिने हे सगळं केलं होतं. तिची खूप हौस होती. पण माहीत नाही कसं पण हे नाही झालं आणि ते राहून ते राहूनच गेलं. तर हां, तिची ती कंप्लेन असते की ते राहून गेलं. आणि दुसरं आम्हा दोघांना असं वाटतं की आम्ही आमच्या लग्नात जेवण खूप अप्रतिम होतं. पण आम्हा दोघांना नाही तेवढं एन्जॉय करता मिळालं. आम्हाला सांगितलं की तुझे चहा पण खूप मस्त होता आणि तिला तर चहा खूप आवडतो, पण आम्हाला नाही प्यायला मिळाला. सो या I think अजून थोडं जेवण आम्ही एन्जॉय करू शकत होतो, पण ते राहून गेलं. हां.
पण आता या लग्नात किती मज्जा मस्ती चालू आहे आणि काय सगळं चालू आहे या लग्नात?
ह्या लग्नात मी खूप स्ट्रेस फ्री आहे, कारण रिअल लग्नात मी खूप स्ट्रेसमध्ये होतो, प्रेशरमध्ये, सगळ्या गोष्टी वेळेत व्हायला पाहिजे, बारात वेळेत यायला पाहिजे, मुहूर्ताचा वेळ बरोबर असायला पाहिजे, तिची एंट्री एका वेळेत व्हायला पाहिजे, रात्र होते, सनलाईट जाते, तर तिथे माझ्यावरती प्रेशर खूप होतं. पण इथे असं नाही आहे. इथे मी, माझे डायलॉग्स, माझे को ॲक्टर्स, आम्ही खूप चिल करतोय. बाकी I am sure pressure आमच्या दिग्दर्शकावर आणि जे आमची प्रोडक्शन टीम आहे त्यांच्यावरती खूप असेल, कारण पटपट काम असतं, टेलिकास्ट. सो या प्रेशर आता यावेळेला माझ्यावरती नाही आहे. So I am quite relaxed.
बरं, लग्नात तुझ्या बायकोने उखाणा नव्हता घेतला, म्हणजे तू पण नसशील घेतला, तर तुझ्या आता खऱ्या बायकोसाठी उखाणा घ्यायचा आहे.
हां. नाही, मी पण नाही. मी खरंच पाठ करून येऊ का? मी शपथ पाठ नाही केला आहे. ओके, परत मग ते कॉपी पेस्टवाला होणार, मग तुम्हाला नाही आवडणार. ओके, मला एक सगळ्यात सोपं माहिती आहे ते म्हणजे मेथी मेथी सॉरी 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 भाजीत भाजी मेथीची, श्रेणू माझ्या प्रीतीची.
नाही, नाही, नाही.
ओके, आणि दुसरं जे मी त्या केळवणात बोललो होतो, शिट, ते मला पाठ आहे की नाही माहीत नाही, I will try. घेऊन देवा ब्रह्माच्या साक्षीने हातामध्ये हात, सोडणार नाही कधी अक्षय श्रेणूची साथ.
हां.
इतकं पाठांतर चोख आहे.
हां, अजून अजून मी पाठ करून येईन पुढचे काही उखाणे. आता अजून एखाद दिवस कदाचित आम्ही लग्न शूट करू, तर तुम्ही असाल उद्या, तर मी काहीतरी नवीन पाठ करून येईन.
पण तू स्वतः खूप छान रेडी करतोस, म्हणजे करू शकतोस.
मी मी कसं नाही रे, I am not that good a poet आणि ॲक्चुअली नाही रे, मला नाही वाटत मला ते जमणार आहे. बट मी प्रयत्न करीन, मला थोडा वेळ द्या. मी प्रयत्न करतो आणि I will get back to you on this.
नक्कीच आम्ही नवनवीन उखाणे ऐकणारच आहोत. बरं, आता अक्षया लग्न करून इकडे, म्हणजे वसुंधरा लग्न करून इकडे येणार आहे, तर अजून किती बॉन्ड स्ट्रॉंग होणार आहे आणि तुमचा ऑफस्क्रीन बॉन्डबद्दल काय सांगशील?
Correct. मी ऑफ स्क्रीन बॉन्ड तर आमचा छान आहेच, बट ऑन स्क्रीन आमचा एक खूप वेगळा बॉन्ड आहे. Vasu and Akash, as I said, both are very mature characters आणि ह्या दोघांची जी जर्नी एक वेगळ्या कारणामुळे सुरू झाली आहे. पण प्रेम व्हायला खूप वेळ लागेल, पण सगळ्यात आधी व्हायला लागेल तर ह्या दोघांमध्ये मैत्री, जी अजून झाली नाही आहे. लग्न झालं पण मैत्री नाही झाली आहे. हळूहळू तो ट्रस्ट डेव्हलप होईल, मग मैत्री होईल कदाचित. आणि I think एकमेकांचे मित्र व्हायच्या आधी आमची जी मुलं आहेत त्यांचे आई-बाबा होणं खूप इम्पॉर्टंट आहे आमच्याकरता. सो तिला चिनूमनूचं आई बनणं, मला बनीचं बाबा बनणं आणि या सगळ्यामध्ये बाकी सगळे जे कॉम्प्लिकेशन्स असणार आहेत त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता ह्या सगळ्या गोष्टी घडत जातील. आणि I think ज्या प्रकारचे दोन्ही कॅरेक्टर्स आहेत, खूप जास्त एफर्ट्स न टाकता ह्या सगळ्या गोष्टी हँडल करता करता आपोआप गोष्टी घडतील असं मला तरी वाटतं.
सो जाता जाता प्रेक्षकांना आपल्या या लग्नाबद्दल काय सांगशील आणि कसं इन्व्हाइट करशील प्रेक्षकांना?
मी टेस्ट केलं नाही आहे, पण मी ऐकलं आहे की जेवण अप्रतिम आहे. तर सगळे प्लीज या, त्याचा लाभ घ्या आणि त्याच्यासोबत थोडंफार ड्रामा, थोडंफार रोमॅन्स, बाकी सगळ्या आपल्या लग्नात ज्या गोष्टी घडतात त्या सगळ्या पण असतीलच. तर नक्की या आमच्या लग्नाला 9:30 वाजता झी मराठीवर.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.